तर मित्रांनो, आपला एक सबस्क्रायबर आहे आणि त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे किंवा मी ज्या पद्धतीनं पिल्लांचं संगोपन करतोय त्या पद्धतीनं आणि मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांनी संगोपन केलेलं होतं चार ते पाच शेळ्यांवरती आणि त्याचा रिझल्ट बघा तुम्ही कसा आलेला आहे. हा व्हिडिओ बघा अगोदर तीस सेकंदाचा तुम्ही. तर मित्रांनो बघा, अशी पिल्लं आपल्या फार्मवरती जन्मणं गरजेचं आहे. हे बघा, तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांना असं वाटते की पिल्लू जन्मल्याच्या नंतर त्याला कॅल्शियम पाजलं, ग्रायप वॉटर पाजलं किंवा आपलं खुराक वगैरे दिला, डिवर्मिंग केली म्हणजे जंतनाशक दिलं, बस एवढंच पिल्लांचं संगोपन असते. तर तसं अजिबात नाही. हे बघा, पिल्लू पोटात म्हणजे गाभण शेळीचं संगोपन करता आलं पाहिजे. पिल्लू जन्मताना जर व्यवस्थित जर जन्मलं तुमचं सदृढ निरोगी आणि जबरदस्त कांती तेज नळनळ जर पिल्लू जर असेल मगच ते तुम्ही कॅल्शियम हे लिव्हर टॉनिक हे जे डिवर्मिंग वगैरे करताय ते त्याला म्हणजे लागू होते, त्याला मानत असते. हे गोष्ट अगोदर लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे काय, पिल्लाचं संगोपन हे त्याच्या मायेवरती म्हणजे त्या शेळीवरती अवलंबून आहे. ही गोष्ट अगोदर आपल्याला समजली पाहिजे. कारण बघा, आता आपली होंडा शेळी आहे, हे तिचे तीन पिल्लं आहेत. तिन्ही पिल्लं बघा काय जबरदस्त तेज कांती वगैरे काय जबरदस्त पिल्लं वगैरे आहे त्या शेळीची. मग कसं आहे, ह्याची जर गाभण शेळीची जर व्यवस्थित जर काळजी घेतली, हे बघा पिल्लांचं संगोपन हे ती पिल्लू जन्मल्याच्या नंतर पहिल्या दिवसापासून अजिबात सुरुवात होत नाही. ती शेळी लागवड झाल्याच्या नंतर त्याचं संगोपन होत असते, म्हणजे तिथून त्याची सुरुवात होत असते संगोपनाला. ही गोष्ट मी अगोदर लक्षात घ्या. बऱ्याच जणांना असं वाटतं की पिल्लांचे संगोपन म्हणजे पिल्लू जन्मलेल्या पहिल्या दिवसापासून ते विक्रीपर्यंत संगोपन, तसं अजिबात नाही. लागवडीचा बोकड लागवड झाल्यापासून ते नंतर विक्रीपर्यंत म्हणजे पूर्ण हा एक सर्कल, एक एका वेताचं चक्र जे आपण म्हणत असतो त्याच्यानुसार जर आपण जर व्यवस्थित जर संगोपन केलं मग त्या पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होतंय. आणि दुसरी गोष्ट बघा, तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांना काय वाटतंय डायरेक्ट खुराक. हे बघा तुम्हाला सांगतो, पहिलं दूध तरी या पिल्लांना पुरलं पाहिजे ना. म्हणजे कसं, आता पहिली दोन महिने पिल्ला जन्मल्याच्या नंतरची पहिली जे दोन महिने आहेत त्याला आपण खुराक देतो का? नाही. मग त्या शेळीला व्यवस्थित खुराक दिला पाहिजे का? कारण या शेळीला जर व्यवस्थित जर दूध आलं मग ते दूध ह्या पिल्लांना पुरलं ना, ऑटोमॅटिक संगोपन व्यवस्थित होतंय. या गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घ्या. आणि बऱ्याच जणांचा विषय असतो की शेळीपालन करण्यासाठी कोणत्या जातीपासून. हे बघा, जात जात काहीच मॅटर करत नाही, काहीच घेणं देणं नाही. शेळीला दूध आहे बस, विषय संपला. काहीच म्हणजे त्याच्यामध्ये असं काहीच नाही की बाबा कमी दुधाची शेळी जास्त दुधाची शेळी ही आहे ती आहे, अजिबात नाही तसं. आता बघा हिचे दोन बोकडं बघा, अशा पद्धतीचं संगोपन झालं पाहिजे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे सुरुवातीला. मग अशी जर पिल्ले जन्मली मग त्याला व्यवस्थित तुमचं कॅल्शियम जे आहे, हे लिव्हर टॉनिक, हे जंतनाशक, नंतरचा खुराक, ह्या सर्व गोष्टी त्याला पचन म्हणजे चांगलं मानतंय आणि चांगला रिझल्ट भेटत असतो. आता फॉर एक्झाम्पल बघा, आता ह्याला बघा न्यूरोकाइंड वगैरे पाजलेला आहे, डिवर्मिंग केलेलं आहे आपण, पूर्ण म्हणजे केस परत येत आहे, बघू शकता तुम्ही. मागच्या व्हिडिओमध्ये बघा हे पूर्ण उघडं पडलेलं होतं आणि आता बघा केस येत आहेत ह्याला.
म्हणजे कसं आहे, हा विषय असतो म्हणजे संगोपनाचा. मग असं जर तुम्ही जर संगोपन जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला बंदिस्त शेळीपालन शंभर टक्के परवडते मित्रांनो. आता बघू शकता इकडे बाहेर आहे, ऊन वगैरे जबरदस्त आहे. रात्री एवढा जबरदस्त अवकाळी पाऊस पडला आहे, म्हणजे या दोन हजार पंचवीस मधला सर्वात मोठा अवकाळी पाऊस पडला म्हणून तुम्ही समजू शकता. कारण म्हणजे मेथेकास वगैरे लावलेला आहे, त्याला सुद्धा थोडासा धपका बसलेला आहे. आणि शेळ्या ज्या आहेत, आता ह्या शेळ्या बघा आतमध्ये आपण बांधलेल्या आहेत, स्मार्ट नेपेर खाणं वगैरे चालू आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की फार्मवरील जे पिल्लं जे आहेत त्या पिल्लाचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे. बऱ्याच जणाला वाटते की म्हणजे ते शेळीकडे लक्षच नसते, उठलं की सुटलं त्या पिल्लाच्या मागं, म्हणजे त्याला कॅल्शियम पाहिजे, त्याला लिव्हर टॉनिक पाहिजे, त्याला हेच कर, त्याला तेच पाहिजे. त्या अशाशी काहीच घेणं देणं नाही. त्या शेळीला म्हणजे ते बघत सुद्धा नाहीत की बाबा शेळीला दूध आहे का आपल्या, का शेळीचं एक सड निकामं झालंय का, किंवा शेळी आपली व्यवस्थित आहे का, निरोगी आहे का, ती का लंगडते का, ताप आले का आले, काहीच घेणं देणं नाही. ते पिल्लं दूध पेले न पेले, उगं म्हणजे ते एवढं एवढं दूध आहे, कोळभर दूध आहे त्या पिल्लांना, मग ग्राय पावडर पाजलं काय फायदा आहे का त्याचा? ह्या गोष्टी अगोदर लक्षात घ्या. कारण कसं आहे, शेळी पालनामध्ये बारकावे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्हाला संगोपन करणं म्हणजे बऱ्याच जणांचा विषय असतोय बघा, बरेच बंदिस्त फार्म आतापर्यंत कित्येक बंदिस्त फार्म बंद पडलेले आहेत. जितक्या फास्ट सुरुवात झाली तितकं फास्ट बंद पडले. का? कारण कसं आहे, आता बऱ्याच जणांचा विषय असतो, आता वीस वीस तीस तीस शेळ्या खरेदी करतात, मग प्रत्येक शेळीवर तुम्हाला प्रॉपर लक्ष देता येत नसतंय किंवा माहिती जर नसली मग त्या ठिकाणी तुमचं शंभर टक्के नुकसानच होणार आहे. त्याच्यामुळं शेळी पालनामध्ये उतरताना कधीही परिपूर्ण माहिती घेऊन उतरत चला आणि व्यवस्थित संगोपन करा आपल्या शेळ्यांचं. बघू शकता आपली होंडा शेळी म्हणजे बघा आता आठ आठ हां आठ दिवस झाली गाब जाऊन, तर बघा शेळीची कांती तेज जबरदस्त आहे. मग बघा आता ह्या शेळीचे तीन पिल्लं आहेत, हे तीन पिल्लं आहेत त्या शेळीचे, काय जबरदस्त पिल्लं आहेत बघा, जबरदस्त, काय नळनळ का तेल तेला बघा. आणि तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, कमीत कमी वीस पंचवीस दिवस झाले शेळ्या अजिबात बाहेर सोडलेल्या नाहीत. तुम्ही मागचे व्हिडिओ अजून चेक करू शकता माझे, अजिबात म्हणजे जे आहे ते आहे, तरी सुद्धा पिल्लांची कांती बघा, तेज बघा. का? कारण तुम्हाला सांगतो, एकतर पहिली गोष्ट त्या शेळीला दूध आहे आणि त्या शेळीला दूध असल्यामुळं हे जे कॅल्शियम आहे, हे न्यूरोकाइंड प्लस आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याचा रिझल्ट चांगला भेटतो भेटत असतो. त्याच्यामुळं कधीही लक्षात ठेवा की चांगले पिल्लं जन्मण्यासाठी गाभण शेळीला खुराक देणं, कॅल्शियम देणं आणि चांगले मल्टीव्हिटॅमिन वगैरे देणं गरजेचं आहे. आणि शेळी वेल्याच्या नंतर सुरुवातीला दोन महिने त्या शेळीला खुराक द्या आणि नंतर ज्या वेळेस आपण पिल्लाला खुराक चालू करतो दोन महिन्याच्या नंतर शेळीचा खुराक ऑटोमॅटिक बंद करा. दोन महिन्यानंतर शेळीचा खुराक बंद करायचा आणि पिल्लाला खुराक चालू करायचा आणि ऑटोमॅटिक शेळी तुमची नंतर मग व्यवस्थित माझावर वगैरे येणं, गाव राहणं, ती तिकडे विषय चालू राहतो आणि इकडच्या बाजूला व्यवस्थित संगोपन होते आपल्या पिल्लांचं. असं नियोजन झालं पाहिजे आपल्या शेळीपालन फार्ममध्ये. होतंय काय? आणि ह्याच्यासाठी एक प्रश्न आहे, म्हणजे काय एक अडचण किंवा एक नियोजन तुम्हाला करावं लागेल की आपल्या फार्मवरील सर्व शेळ्या एकदाच वेणं गरजेचं आहे. जर एकदाच वेल्या मगच अशा पद्धतीचं संगोपन होते. जर शेळ्या कधीही वेल्या, आता आपली एक शेळी आहे बघा, तो कधी पाठ कधी वेलेली म्हणजे ते बघा तिकडे पिल्लू दिसते, श्री शिरोई शिरोई क्रॉस. मग असं जर कधी जरी पिल्ले जन्मले मग त्याचे होते हेळसांड. म्हणजे कसं आहे ते ते ग्राईप वॉटर ते त्याला सेपरेट, म्हणजे त्याला सेपरेट ग्राईप वॉटर, त्याला सेपरेटच काहीतरीच ते बेवान ड्रॉप द्या आणि हेन द्या, हे असे कुठाने चालू होतात. इकडे सगळे पिल्ले माझे खुराकावर आहेत आता. आता इकडे सगळे खुराकावर आहेत आणि ते एकटंच पिल्लू आता ग्रायपॉटर वगैरे आहे. म्हणजे असे जर नियोजन जर झालं तर थोडंसं हेळसांड होते किंवा थोडंसं म्हणजे संगोपनामध्ये आपल्याला थोडीशी बेजारी होते. त्याच्यामुळे शक्यतो आपल्या शेळ्या एकत्र म्हणजे लागवड करायच्या, एकत्र संगोपन मस्तपैकी विक्री करून टाकायची लॉटमध्ये. म्हणजे कसं आहे, आणि पैसे पण एकदाच येतात, काहीतरी तुमचं मोठं काम वगैरे होत असते. अधूनमधून विक्री केली तर मग ते म्हणजे तुम्हाला पण वाटणार नाही की बा शेळीपालनामधून मी उत्पन्न वगैरे काढलेलो आहे म्हणून. तर ठीक आहे, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हो, आता संगोपन वगैरे कसं केले, का केले, कशा पद्धतीनं केलं पाहिजे किंवा मी कोणत्या पद्धतीने केलो, ह्या सर्व गोष्टीवरती भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आणि ते बघण्यासाठी आणि रेग्युलर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.